शेतकरी मित्रांनो, काल magel tyala solar pump योजनेच्या वेंडर लिस्टमध्ये आपल्या मागच्या दोन व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे शक्ती आणि त्यासोबतच राईट वॉटर, आधी सुरुवातीला शक्ती आली होती, त्याच्यानंतर काही काळाने संध्याकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान राईट वॉटर ही देखील कंपनी आल्याची माहिती आहे. तर ह्या ज्या काही दोन कंपन्या आहेत या काल वेंडर लिस्टमध्ये येऊन गेल्या. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दोन तीन दिवसामध्ये शक्ती राईट वॉटर ह्या येणार आहेत. आता याची जी काही दुसरी बाजू म्हणजेच त्याच व्हिडिओमध्ये आपण या दोन कंपन्यांसोबत अजून काही जी के, ए व्ही I, Oswal अशा ज्या कंपन्या आहेत या येणार आहेत अशी देखील माहिती दिलेली होती. परंतु या कंपन्या अद्यापही वेंडर लिस्टमध्ये आलेल्या नाहीत. तर या आज येतील का किंवा आज नाही आल्या तर कधी येतील, कंपन्या येण्याबद्दल काय अपडेट आहे याची माहिती सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, मी संदीप चौधरी, आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, magel tyala solar pump yojana या योजनेअंतर्गत वेंडर लिस्टमध्ये शेतकरी वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येण्याच्या प्रतीक्षेत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांची वेंडर वेंडरची निवड करायची राहिलेली आहे. कंपन्यांचा कोटा हा दोन दोन तीन तीन हजाराचा येत आहे, परंतु शेतकरी खूप जास्त संख्येने असल्यामुळे जे काही सिलेक्शन आहे संपूर्ण शेतकऱ्याचे सिलेक्शन होत नाही. आता आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की दोन तीन दिवसामध्ये Shakti, G K, Oswal, A V I या ज्या कंपन्या आहेत या व त्यासोबत राईट वॉटर या ज्या कंपन्या आहेत त्या दोन तीन दिवसामध्ये वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत. त्याचप्रमाणे काल आपण पाहू शकता की पाहिलं असेल की काल शक्ती ॲड झालेली होती व त्यानंतर सायं संध्याकाळी राईट वॉटर देखील वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेली होती. आता ज्या शेतकऱ्यांनी सिलेक्शन केले त्यांना नक्कीच माहीत आहे. आपण देखील शक्ती आल्या आल्या आपल्या व्हॉट्सअप चॅनलद्वारे स लवकरात लवकर अपडेट दिल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे सिलेक्शन देखील झालेले आहे अशा शेतकऱ्यांचे. त्यामुळे जर तुम्हाला कंपनी आल्या आल्या माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप चॅनलच्या लिंकला जाऊन आत्ताच जॉईन व्हा, कारण कंपनी आल्या आल्या आम्ही सुरुवातीला तिथे अपडेट देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर राईट वॉटर जेव्हा आली तेव्हा मी काही काम असतो बाहेर गेल्यामुळे मला देखील माहीत नव्हती, त्यामुळे काही अपडेट देऊ शकलो नाही, त्याच्यामुळे क्षमस्व. परंतु आता मेन मुद्दा असा की राहिलेल्या ज्या कंपन्या आहेत ज्या मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या होत्या की या दोन तीन दिवसात येणार आहेत, एक कंपनी तर अशी आहे ए व्ही I, ती मी दोन तीन दिवस सलग सांगितलं होतं की आज येईल, आज येईल, आज येईल, परंतु ती कंपनी आली नाही. त्यानंतर ओसवाल देखील आली नाही, त्यानंतर जी के देखील आली नाही, फक्त शक्ती आणि राईट वॉटर आली. तर आता ज्या काही उर्वरित कंपन्या आहेत त्याच्यामधून कोणत्या कंपन्या कधी येतील, कोणत्या कंपन्या कधी येतील. आता शेतकरी मित्रांनो, ए व्ही आयवरती बोलायचं जर झालं तर मला जी काही अपडेट मिळत असते ही अपडेट जो काही कंपनीचा माणूस आहे, कंपनीचा काम करणारा माणूस आहे, यांच्याकडून मी अपडेट घेऊन तुम्हाला माहिती पुरवण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु दोन तीन दिवसापासून जे काही ए व्ही आयचे वेंडर आहेत, एका जिल्ह्यातले नाही तर दोन तीन जिल्ह्यातल्या वेंडरकडून सांगण्यात येते की कंपनी आज नक्की येईल. आता परवा देखील त्यांनी सांगितले कंपनी आज नक्की येईल, काल देखील सांगितले त्यांनी कंपनी आज नक्की येईल. आता आज जरी त्यांना सकाळी फोन लावलाय तरी त्यांचं म्हणणं आहे की काल परवा आणि काल आल्या नाही, परंतु आज शंभर टक्के वेंडर लिस्टमध्ये ए व्ही आय येणार आहे. आता ही जी काही वेंडरकडून मला माहिती मिळते तीच माहिती तुम्हाला प्रोव्हाइड करतोय, त्यामुळे मागे पुढे होऊ शकतं, परंतु माहिती प्रोव्हाइड करायचं माझं काम आहे म्हणून मी फक्त माहिती प्रोव्हाइड करतोय. आता त्यानंतर जी के जे काय आहे, जी केच्या वेंडरकडून देखील सांगण्यात येते की आज नाही तर उद्या या दोन दिवसात कंपनी लिस्टमध्ये ॲड होणार आहे. एक्झॅक्ट टाईम त्यांनाही सांगता येत नाही, परंतु आज नाही तर उद्या जी के देखील ॲड होणार आहे. आता ओसवालची संपर्क होत नाही, परंतु ओसवाल देखील लवकरच येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सारखं अपडेट पाहत राहा. अपडेट पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच कंपनी आल्या आल्या जर अपडेट पाहायची असेल तुम्हाला तर आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे तिथे जाऊन तुम्ही त्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा. तिथे आपल्याला आम्ही व्हिडिओ टाकण्याआधी कंपनी आल्या आल्या अपडेट देत असतो, कारण व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट दे जो काही अपडेट दिले तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचण्यास उशीर होऊ शकतो, त्यामुळे आधी व्हॉट्सअपला आम्ही अपडेट देत असतो. त्यामुळे व्हॉट्सअप चॅनलला देखील नक्की जॉईन व्हा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.